मित्रांनो, ही कथा आहे माझी आणि माझ्या विधवा मामींची. मामींचे आणि माझे गाव एकच आहे. मामींच्या लग्नानंतर 2 वर्षांनीच मामा मरण पावले. मामी घरात एकटीच राहत होती, म्हणून मी वेळ मिळेल तेव्हा तिच्या घरी जायचो आणि मामींशी इकडच्या तिकडच्या गप्पा मारायचो. मामी दिसायला खूपच सुंदर आणि भरदार शरीराच्या होत्या. तिच्या पाठमोऱ्या बाजूला बघून कोणत्याही पुरुषाला एक वेळ ते विचार मनात जरूर यायचा. एकदा मला पण ते सुख मिळाले आणि मला त्यांच्या गटामध्ये सामील व्हावे लागले. कथा खूप रोमांचक आहे, शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. मित्रांनो, एकदा असं झालं की आमच्या घरी पूजा होती. पूजेला सगळे पाहुणे आले, पण मामी येऊ शकल्या नव्हत्या, कारण त्यांची तब्येत थोडी बरी नव्हती. दुसऱ्या दिवशी दुपारी आईने मला त्यांच्या घरी प्रसाद घेऊन जायला सांगितलं. मी त्यांच्या घरी गेलो. गेट उघडं होतं. मी 2-3 वेळा गेट ठोठावलं. आतून मामींचा आवाज आला, कोण? मी सांगितलं, रोशन. मामी म्हणाल्या, रोशन प्रसाद घेऊन आलास? मी म्हणालो, हो मामी. त्यांनी सांगितलं, किचनमध्ये जाऊन फ्रीजमध्ये ठेव, मी बाथरूममध्ये आहे. मी किचनमध्ये गेलो आणि प्रसाद ठेवला. परत निघालो तेवढ्यात मला एक आयडिया सुचली. मला वाटलं मामींचे व्यक्तिमत्व पाहण्याची हीच खरी संधी आहे. खरं तर मी बऱ्याच दिवसापासून मामींवर नजर ठेवून होतो. त्या मला खूप आवडायच्या. मी बाथरूममध्ये डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला, पण बाथरूम पूर्ण बंद होतं, कुठेही छिद्र नव्हतं. मग मी त्यांच्या खोलीत एका कोपऱ्यात लपायचं ठरवलं, जिथून मामींना मी दिसणार नाही. मी तिथे लपलो आणि त्यांचा बाहेर येण्याची वाट बघू लागलो. कारण 2-3 मिनिटांनंतर मामी बाथरूममधून बाहेर आल्या. त्या संपूर्ण ओल्या होत्या आणि त्यांनी फक्त एक टावेल गुंडाळला होता. मग त्या बेडरूममध्ये आल्या, जिथे मी लपलो होतो. माझ्यासमोर त्या पूर्ण मोकळ्या झाल्या. मित्रांनो, काय सांगू, तो नजारा काय होता. मामींचे व्यक्तिमत्व माझ्यासमोर होते, जे बघायला मी आतापर्यंत सुचलो होतो. आज त्या माझ्यासमोर होत्या. माझी भावना दाटून आली. मनात येत होतं की बाहेर पडावं आणि मामींना सुंदर वेळेचा अनुभव द्यावा, पण मी धीर धरला. त्यानंतर त्यांनी व्यक्तिमत्वाचे कवर घातले आणि तयार झाल्या आणि त्यानंतर तशाच बेडवर झोपल्या.
काय सांगू मित्रांनो, मामींना बघून माझं डोकं फिरत होतं. माझी भावना तर पूर्ण दाटून आली होती. मी असा नजारा याआधी कधीच पाहिला नव्हता. तेवढ्यात मामींनी अलमारीतून एक लबराची भावना काढली आणि जीवनावर घासायला सुरुवात केली. हळूहळू त्या विचित्र आवाज काढू लागल्या. हे सगळं बघून मी पुरता बेभान झालो होतो. मनात येत होतं की बाहेर पडावं आणि मामींना पकडून सुंदर वेळचा अनुभव द्यावा. पण तेवढ्यात चूक झाली. माझा फोन वाजला. मामींनी आवाज ऐकला आणि म्हणाल्या, कोण आहे? समोर या. मला नाईलाजाने बाहेर यावं लागलं. मला बघून मामी थक्क झाल्या. त्या म्हणाल्या, रोशन, तू मला लपून बघत होता. माझी नजर माझ्या भावनेवर गेली आणि त्यांनी सगळं समजून घेतलं. मी म्हणालो, सॉरी मामी, कृपा करून कुणाला सांगू नका. त्या म्हणाल्या, ठीक आहे, पण एका अटीवर. मी विचारलं, काय? त्या म्हणाल्या, तुझी भावना मला दाखवशील का? मी म्हणालो, ठीक आहे. मामींनी मला पकडून बेडवरती नेलं. माझी भावना मोकळी केली. मला खूप छान वाटत होतं. भावना पाहून त्या खूप खुश झाल्या आणि म्हणाल्या, वाह, तुझी भावना तर तुझ्या मामापेक्षा पण मोठी आहे. तुझ्याकडून सुंदर वेळचा अनुभव घ्यायला मजा येईल. पण मनाच्या मनात खूप आनंद येत होता. मी त्यांच्या व्यक्तिमत्वाला वरूनच सुंदर वेळचा अनुभव द्यायला लागलो. मग मामी म्हणाल्या, पिणार का? मी म्हणालो, का नाही. त्यांनी त्यांचे व्यक्तिमत्व मोकळे केले आणि मी तोंडाने सुंदर वेळचा अनुभव घेऊ लागलो. मामी माझ्या भावनेला तोंडाने सुंदर वेळचा अनुभव देऊ लागल्या. माझी पहिलीच वेळ होती, त्यामुळे माझ्या भावनेने 5 मिनिटातच रंग सोडला. मग मामी म्हणाल्या, मला सुंदर वेळचा अनुभव देशील का? मी म्हणालो, नक्की, पण मला येत नाही. त्या म्हणाल्या, काही हरकत नाही, मी सगळं शिकवेन. मी त्यांना पूर्ण मोकळं केलं. जी गोष्ट मी स्वप्नात बघायचो ती आज माझ्यासमोर होती. मला विश्वासच बसत नव्हता. मामींनी मला सुंदर वेळचा अनुभव घेण्याचा इशारा केला. मी त्यांच्याजवळ गेलो. मामींनी माझी भावना धरून जीवनात टाकली. माझ्या तोंडातून आवाज निघाला. मग त्या मला वेड्यासारख्या पापी द्यायला लागल्या.
आता मी सुंदर वेळेचा अनुभव घेत होतो आणि त्या म्हणत होत्या, रोशन, हळू रे, आरामात सुंदर वेळेचा अनुभव घे, कारण तुझी भावना खूपच मोठी आहे. 2 मिनिटांनी त्याने जीवनातून रंग सोडला आणि थकल्या. मी सुंदर वेळेचा अनुभव देतच होतो. थोड्या वेळाने मी रंगाच्या पिचकाऱ्या सोडणार होतो तेव्हा मी म्हणालो, मी रंग बाहेर सोडतो. पण त्याने मला पकडलं आणि म्हणाल्या, जीवनातच सोड. मी काही मिनिटातच जीवनात रंगाच्या 5-6 पिचकाऱ्या सोडल्या आणि काही वेळ आम्ही तसेच पडलो. थोड्या वेळाने मामी बाथरूममध्ये गेल्या आणि तयार होऊ लागल्या. मामींनी मला पापी दिली आणि म्हणाल्या, रोशन, आज तू माझी सगळी स्वप्न पूर्ण केलीस. मित्रांनो, मामींच्या त्या शब्दांनी माझं मन खरंच भरून आलं होतं. मामींच्या चेहऱ्यावर समाधानाचा भाव होता आणि माझ्या मनातही एक वेगळी शांती होती. पण तरीही माझ्या मनात एक विचार डोकं वर काढत होता, आता पुढे काय? त्याने मला हसत हसत विचारलं, रोशन, चहा घेणार का? मी हसत म्हणालो, हो मामी, का नाही? त्या स्वयंपाकघरात गेल्या आणि मी बेडवर बसून विचार करू लागलो. माझं मन अजूनही त्या क्षणात अडकलेलं होतं, जिथे मामी आणि मी एकमेकांना अनुभवलं होतं. पण त्यावेळी मामींनी मला एक भीती वाटत होती, जर कुणाला हे समजलं तर. सगळं इतकं सहज वाटत होतं, पण माझ्यासाठी ही सगळी नवीन गोष्ट होती. मामी स्वयंपाकघरातून चहा घेऊन आल्या आणि माझ्यासमोर बसल्या. त्यांनी मला चहाचा कप दिला आणि म्हणाल्या, रोशन, तुला काय वाटतं? तुला खरंच मजा आली का? त्याचा आवाज इतका मधुर होता की मला पुन्हा त्या क्षणात हरवायची इच्छा झाली. मी थोडं लाजत म्हणालो, मामी, खरं सांगायचं तर मला विश्वासच बसत नाही की हे सगळं खरं आहे. पण हो, मला खूप छान वाटलं. मामी हसल्या आणि म्हणाल्या, अरे तू इतका लाजतोस का? हे सगळं आयुष्याचा एक भाग आहे. तू फक्त आनंद घे. त्याच्या बोलण्यात एक वेगळीच आत्मविश्वासाची झलक होती, जणू त्या सुंदर वेळच्या अनुभवासाठी पूर्ण तयार होत्या. पण मग मामींनी अचानक गंभीर होत विचारलं, रोशन, तू कुणाला याबद्दल सांगणार तर नाहीस ना? मी म्हणालो, मामी, मी कुणाला काहीच सांगणार नाही.
तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. मामींनी माझ्याकडे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यात एक रहस्यमयी चमक होती. त्या म्हणाल्या, ठीक आहे, पण रोशन, तुला एक गोष्ट सांगायची आहे. पण याआधी तू मला वचन दे की तू हे कुणालाही सांगणार नाहीस. माझं कुतूहल आता शिगेला पोचलं होतं. मामी काय सांगणार होत्या? मी लगेच म्हणालो, वचन आहे मामी, तुम्ही सांगा, मी कुणाला सांगणार नाही. मामींनी एक दीर्घ श्वास घेतला आणि मला जवळ बसायला सांगितलं. त्या हळू आवाजात बोलू लागल्या, रोशन, तू जे आज बघितलंस आणि जे आपण केलं ते माझ्यासाठी नवीन आहे. मी गेल्या काही वर्षापासून असे आयुष्य जगते जेथे मी माझ्या इच्छा पूर्ण करते. पण यात एक रहस्य आहे जे फक्त मला आणि काही खास लोकांना माहीत आहे. माझे डोळे आश्चर्याने विस्फारले. मामी काय बोलत होत्या? कोणतं रहस्य? कोणतं खास लोक? माझ्या मनात प्रश्नांचा भला मोठा पूर आला. मामी पुढे म्हणाल्या, रोशन, मी एका गुप्त गटाचा भाग आहे. या गटात असे लोक आहेत जे त्यांच्या इच्छा आणि स्वप्न मनमोकळेपणाने जगतात. पण हे सगळं खूप गुप्त आहे. जर कुणाला याची जराही कुणकुण लागली तर खूप मोठा गोंधळ होऊ शकतो. मी थक्क झालो. मामी, एका गुप्त गटात? हे कसलं नाटक होतं? मी विचारलं, मामी, हा गट नेमका काय करतो आणि तुम्ही यात कसे सामील झालात? मामींनी मला थांबवत सांगितलं, हळूहळू सगळं समजेल रोशन, पण आता तुला ठरवलं पाहिजे की तू यात सामील होणार आहेस की नाही. जर तू यात आलास तर तुला अशा गोष्टी अनुभवायला मिळतील ज्या तू स्वप्नातही विचार केला नसेल. पण त्यासाठी तुला पूर्ण गुप्तता ठेवावी लागेल. एकदा का तू यात आलास तर मागे फिरणं कठीण आहे. त्याचा आवाज इतका गंभीर होता की मला थोडी भीतीच वाटली. पण त्यावेळी माझ्या मनात उत्साहही होता. अशा गुप्त गटात सामील होण्याची संधी, हे खरंच खूप रोमांचक वाटत होतं. मी विचारलं, मामी, मला यात सामील व्हायचं आहे. पण मला सांगा ना, हा गट नेमका आहे तरी काय आणि तुम्ही यात कसे आलात? मामींनी माझ्याकडे पाहिलं आणि एक मंद स्मित केलं. त्या म्हणाल्या, ठीक आहे रोशन, मी तुला थोडंसं सांगते. हा गट आहे रहस्यमयी रात्री नावाचा. या गटात असे लोक आहेत जे त्यांच्या गुप्त इच्छा आणि कल्पना एकमेकांसोबत शेअर करतात आणि त्या पूर्ण करतात. यात काही नियम आहेत: गुप्तता, विश्वास आणि परस्पर संमती.
मी यात कशी आले हे एक मोठं रहस्य आहे, जे तुला हळूहळू सांगेन. पण आता तू मला सांग, तू खरंच यात येण्यासाठी तयार आहेस का? माझं मन आता दोलनायमान झालं. एकीकडे मला या गटात सामील होण्याची उत्सुकता होती आणि दुसरीकडे भीतीही वाटत होती, जर काही चुकलं तर. पण मामींच्या डोळ्यातली ती चमक मला काहीतरी नवीन आणि रोमांचक अनुभवण्याची प्रेरणा देत होती. मी म्हणालो, मामी, मी यात यायला तयार आहे. पण मला सगळं नीट समजून घ्यायचं आहे. तुम्ही मला मार्गदर्शन कराल ना? मामींनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाल्या, नक्कीच रोशन, तू माझ्यावर विश्वास ठेव. पण लक्षात ठेव, एकदा का तू या गटात आलास तर तुला आमचे नियम पाळावे लागतील. आणि पहिला नियम आहे पूर्ण गुप्तता. तू घरी जाऊन विचार कर आणि मला सांग. त्या रात्री मी घरी परतलो, पण माझं मन अजूनही मामींच्या बोलण्यात अडकलेलं होतं. रहस्यमयी रात्री नावाचा ह्या गट कोणता आहे? त्यात कोण कोण होतं? आणि मामी यात कशा सामील झाल्या होत्या? माझ्या मनात प्रश्नांचं जाळं विणलं जात होतं. मी माझ्या खोलीत बसून विचार करत होतो, तेव्हा माझा फोन वाजला. स्क्रीनवर एक अनोळखी नंबर होता. मी फोन उचलला आणि तिकडून एक खोल आवाज आला, रोशन, तू तयार आहेस का? रात्री 12 वाजता तुझ्या घराबाहेर एक लाल गाडी येईल. तिथे ये. आणि हो, कोणालाही सांगू नको. फोन कट झाला. माझ्या हृदयाचे ठोके वाढले. ही कोण होती? मामींनीच हा फोन केला होता की दुसरं कोणी? आणि ही काळी गाडी मला कुठे घेऊन जाणार होती? माझ्या मनात भीती आणि उत्साह याचा एक विचित्र मेळ बसला होता. मी घड्याळाकडे पाहिलं. रात्री 11 वाजले होते. मी काय करू? जावं की न जावं? आणि मला फक्त एक तास शिल्लक होता. ती लाल गाडी मला कुठे घेऊन जाणार होती? आणि तो खोल आवाज कुणाचा होता? मामींचा नव्हता हे नक्की. माझ्या मनात भीती आणि उत्साह याचा एक विचित्र खेळ सुरू होता. मी माझ्या खोलीत बसून विचार करत होतो. खिडकीबाहेर अंधार पसरला होता आणि रस्त्यावर फक्त काही कुत्र्याचं भुंकणं ऐकू येत होतं. मी घड्याळाकडे पाहिलं. 11 वाजून 15 मिनिट. वेळ जवळ येत होती. मी उठलो आणि कपाटातून एक जॅकेट काढलं.
जर मला जायचं असेल तर तयारी करणं गरजेचं होतं. पण मनात एक शंका होती, जर ही सापळा असेल तर? मामींनी मला रहस्यमय रात्री गटाबद्दल सांगितलं होतं, पण त्यात काय आहे हे अजूनही स्पष्ट नव्हतं. मी फोन उचलला आणि मामींना कॉल लावला, पण त्यांचा फोन स्विच ऑफ होता. आता मला खरंच काळजी वाटू लागली. मी स्वतःला शांत करत विचारलं, "रोशन, तुला खरंच यात जायचं आहे का?" पण त्या क्षणी मामींच्या डोळ्यातली ती चमक आठवली आणि माझ्या मनात उत्साह पुन्हा जागा झाला. ठरलं, मी जाणार. रात्री 12 वाजण्याच्याही काही मिनिट आधी मी घराबाहेर पडलो. रस्त्यावर पूर्ण शांतता होती. फक्त रातकिड्यांचा आवाज ऐकू येत होता. अचानक दूरवरून एक लाल गाडी येताना दिसली. तिची हेडलाईट्स माझ्यावर पडले आणि माझं हृदय जोरजोरात धडकू लागलं. गाडी माझ्यासमोर थांबली. खिडकी खाली झाली आणि त्यातून एक माणूस बोलला, "रोशन, आत ये." त्याचा आवाज त्या फोनवरील आवाजासारखाच होता, खोल आणि गंभीर. मी गाडीत बसलो आणि दरवाजा बंद होताच गाडी पुढे निघाली. "तू कोण आहेस आणि मला कुठे घेऊन चाललास?" मी विचारलं, पण त्या माणसाने काहीच उत्तर दिलं नाही. तो फक्त पुढे पाहत गाडी चालवत होता. त्याने काळी टोपी आणि काळा मास्क घातला होता, त्यामुळे त्याचा चेहरा दिसत नव्हता. गाडी शहराबाहेरच्या एका अंधाऱ्या रस्त्यावरून निघाली. माझ्या मनात विचारांचं वादळ उठलं, मी चुकीचा निर्णय तर घेतला नाही ना? पण आता मागे फिरण्याचा प्रश्नच नव्हता. गाडी अखेरीस एका मोठ्या जुन्या वाड्यासमोर थांबली. त्यांच्या भिंतीवर झाडं वाढली होती आणि वातावरण एक विचित्र शांतता होती. तो माणूस म्हणाला, "खाली उतर." मी गाडीतून उतरलो आणि त्याने मला एक मोठ्या लाकडी दरवाजाकडे नेलं. दरवाजा उघडताच आतून एक मंद प्रकाश आणि हलक्या संगीताचा आवाज आला. आत प्रवेश करताच मला मामी दिसल्या. त्या एका गुलाबी रंगाच्या ड्रेसमध्ये खूपच सुंदर दिसत होत्या. त्यांनी मला पाहिलं आणि हसत म्हणाल्या, "रोशन, तू आलास. स्वागत आहे रहस्यमय रात्रीच्या जगात." माझं मन आता उत्साहाने भरलं, पण तरीही एक अमानयिक भीती होती. मामींनी मला एका मोठ्या हॉलमध्ये नेलं. तिथे बरेच लोक होते. सगळे मास्क घालून आणि प्रत्येकजण एकमेकांशी हसत बोलत होते. हॉलच्या मध्यभागी एक मोठा मंच होता.
आणि तिथे एक माणूस उभा होता, ज्याने सोनेरी मास्क घातला होता. त्याने हात उंचावला आणि सगळे शांत झाले. मित्रांनो, तो म्हणाला, आज आपण एका नवीन सदस्याचा स्वागत करत आहोत, रोशन. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि मला एकदम कसं तरी वाटलं. मी खरंच यात सामील झालो होतो का? मामी माझ्याजवळ आल्या आणि म्हणाल्या, रोशन, आता तुझी खरी परीक्षा आहे. तुला आमचे नियम समजले पाहिजेत आणि तुला आमच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. मी विचारलं, मामी, हे सगळं नेमकं काय आहे आणि ही परीक्षा म्हणजे काय? मामी हसल्या आणि म्हणाल्या, हा गट फक्त इच्छा पूर्ण करण्यासाठी नाही रोशन. यात सामील होणं म्हणजे स्वतःला पूर्णपणे मोकळं करणं. पण त्यासाठी तुला काही कठीण निर्णय घ्यावे लागतील. मला एक खोलीत घेऊन गेले, जिथे एक मोठा आरसा होता. तिथे मला एक मास्क देण्यात आला आणि मामींनी सांगितलं, हा मास्क घाल आणि स्वतःला तयार कर. आज रात्री तू आमच्या गटात एक भाग होणार आहेस. मी मास्क घातला आणि माझं प्रतिबिंब पाहिलं. मी स्वतःला ओळखू शकत नव्हतो. माझ्या मनात एक नवीन आत्मविश्वास जागा झाला. पण त्याचवेळी मला जाणवत होतं की मी कशात तरी खूप खोलवर अडकत चाललो होतो. रात्रीच्या कार्यक्रमात बरेच लोक एकमेकांशी जवळीक साधत होते. काही जण नाचत होते, काही जण गप्पा मारत होते, काही जण अंधाऱ्या कोपऱ्यात हरवले होते. मामी मला एका खोलीत घेऊन गेल्या, जिथे एक मुलगी माझी वाट पाहत होती. तिने लाल मास्क घातला होता आणि तिच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. मामी म्हणाल्या, रोशन, ही आहे दिव्या. ती तुझी आजची जोडीदार आहे. तिच्यासोबत तुला तुझ्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत. पण लक्षात ठेव, यात परस्पर संमती हवी. मी दिव्याकडे पाहिलं आणि ती हसत माझ्याकडे आली. दिव्या आणि मी त्या खोलीत एकटे होतो. तिने माझा हात धरला आणि मला जवळ ओढलं. त्या क्षणी मला मामीसोबतचा अनुभव आठवला आणि माझ्या मनात पुन्हा तीच भावना जागी झाली. दिव्याने माझ्या कानात हळूच कुजबुजलं, रोशन, तू घाबरतोस का? मी हसत म्हणालो, थोडंसं, पण मी तयार आहे. तिने माझा मास्क काढला आणि स्वतःचा मास्कही काढला. तिचा चेहरा पाहून मी थक्क झालो. ती माझ्या कॉलेजमधली माझी क्रश होती. दिव्या, तू इथे? मी आश्चर्याने विचारलं. ती हसली आणि म्हणाली, रोशन, मी गेल्या काही वर्षापासून या गटात आहे आणि तुला इथे पाहून मी खूप आनंदी आहे.
आम्ही एकमेकांना जवळ घेतलं आणि त्या रात्री आम्ही सुंदर वेळेचा अनुभव घेतला. पण माझ्या मनात एक प्रश्न होता, दिव्या इथे कशी आली आणि मामींनी मला यात का सामील केलं? रात्रीचा कार्यक्रम संपला आणि सगळे आपापल्या घरी निघाले. मामी मला पुन्हा त्या लाल गाडीजवळ घेऊन गेल्या. त्या म्हणाल्या, रोशन, तू आज खूप चांगला खेळलास, पण हे फक्त सुरुवात आहे. उद्या रात्री तुला पुन्हा यावं लागेल. मी विचारलं, मामी, हे सगळं नेमकं काय आहे आणि यात आणखी काय आहे? मामींनी माझ्याकडे पाहिले आणि म्हणाल्या, रोशन, हे फक्त इच्छा पूर्ण करण्याचं नाही. हा गट एका मोठ्या उद्देशासाठी काम करतो आणि तुला त्याचा भाग व्हायचं आहे. पण त्यासाठी तुला आमचं खरं रहस्य जाणून घ्यावं लागेल. दुसऱ्या रात्री मी पुन्हा त्या वाड्यावर गेलो. यावेळी मला एक गुप्त खोलीत घेऊन गेले, जिथे फक्त निवडक लोक होते. तिथे एक मोठा स्क्रीन होता आणि यूट्यूबवर एक व्हिडिओ सुरू झाला. व्हिडिओत काही लोकांच्या गुप्त इच्छा आणि त्यांच्या आयुष्याचं सत्य दाखवलं जात होतं आणि यूट्यूबला अपलोड करून पैसा कमवत होते. मला धक्का बसला जेव्हा मी स्वतःचा एक व्हिडिओ यूट्यूबवर पाहिला, मामींसोबतच्या त्या रात्रीचा. माझं डोकं गरगरलं. मामींनी मला फसवलं होतं का? त्या सोनेरी मास्कवाला माणूस पुढे आला आणि म्हणाला, रोशन, तू आता आमच्यातला एक आहेस, पण तुला आमचं खरं उद्दिष्ट समजलं पाहिजे. आम्ही फक्त इच्छा पूर्ण करत नाही, आम्ही लोकांच्या इच्छांचा वापर करून त्यांना नियंत्रित करतो. मला विश्वासच बसत नव्हता. हा गट एका मोठ्या योजनेचा भाग होता, जिथे लोकांच्या इच्छांचा वापर करून त्यांना ब्लॅकमेल केलं जात होतं. मी मामीकडे रागाने पाहिलं. मामी, तुम्ही मला यात का ओढलत? मामींनी शांतपणे उत्तर दिलं, रोशन, मी तुला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण आता तू खूप खोलवर आलीस. जर तू बाहेर पडलास तर तुझा व्हिडिओ सगळ्यांना दाखवला जाईल. माझं विश्व तुटलं. मी फसवला गेलो होतो. पण मी हार मानणार नव्हतो. मी ठरवलं की मी या गटाला उघडं पाडेन. पुढच्या काही दिवसात मी गुपचूप माहिती गोळा करायला सुरुवात केली. दिव्याने मला मदत केली, कारण तिलाही या गटातून बाहेर पडायचं होतं. आम्ही त्या सोनेरी मास्कवाल्या माणसाचं खरं नाव शोधलं. तो एक मोठा बिझनेसमॅन होता, जो या गटाचा वापर करून राजकारणी आणि प्रभावशाली लोकांना नियंत्रित करत होता.
आम्ही पुरावे गोळा केले आणि पोलिसांना देण्याचा प्लॅन बनवला. पण शेवटच्या रात्री जेव्हा आम्ही पुरावे घेऊन पोलिसांकडे जाणार होतो, तेव्हा मामी माझ्यासमोर आल्या. त्यांनी मला एक बंदूक दाखवली आणि म्हणाल्या, "रोशन, तू खूप मोठी चूक करत आहेस. जर तू हे पुरावे the less तर तुझं आयुष्य उद्ध्वस्त होईल." मी थक्क झालो. मामी माझ्या विरोधात होत्या. पण त्याचवेळी दिव्याने मागून येऊन मामींना पकडलं. आम्ही दोघांनी मिळून मामींना बांधलं आणि पुरावे पोलिसांना दिले. पोलिसांनी त्या वाड्यावर छापा टाकला आणि रहस्यमयी रात्री गट उघडा पडला. अनेक मोठ्या व्यक्तींना अटक झाली आणि गटाचं नेटवर्क उद्ध्वस्त झालं. पण मामींचा पत्ता लागला नाही. मामी त्या रात्री गायब झाल्या होत्या. दिव्या आणि मी एकमेकांचा आधार बनलो आणि आम्ही नवीन आयुष्य बनलो आणि आम्ही नवीन आयुष्य सुरू केलं. पण मित्रांनो, ही गोष्ट इथे संपत नाही. एका रात्री अचानक माझ्या दारावर एक लिफाफा सापडला. त्यात फक्त एकच ओळ लिहिलेली होती, "रोशन, तू मला विसरलास, पण मी अजूनही तुला विसरलेली नाही. तुझी मामी." माझ्या मनावर काटा आला. मामी अजूनही जिवंत होत्या आणि त्याचा बदला अजून बाकी होता. पुढे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये भाग 2 लिहा. धन्यवाद.